नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललोय ते म्हणजे शबरी धामला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर चला तर मित्रांनो, आता आपण जाऊ शबरी धामला. गाडी चालू आहे. तर बघू शकतात मित्रांनो, आता आपण गेट मधून जाऊ राहिलोय आणि तिथपर्यंत जायला गाडीची सोय आहे. तर बघू शकतात मित्रांनो, आता आपण समोर जो मंदिर दिसतोय तो शबरी धामचा आहे. तर फायनली मित्रांनो आपण मंदिराजवळ पोहोचलोय आणि बघू शकतात मंदिर कसं आहे. बघू शकतात मित्रांनो, बघू शकतात मित्रांनो इथून. फायनली मित्रांनो बघू शकतात आपण मंदिराजवळ पोहोचलोय.
ते काय फोटो काढू देत नाही, त्याच्यामुळे लांबूनच मात्र.
आणि आणि मित्रांनो इथं व्हिडिओ अलाउड नसता म्हणून क्लोजअप शॉट घेता आला नाही. तर बघू शकतात मित्रांनो, एकच नंबर. आणि इकडे फोटो वगैरे भरपूर काढतात. आता तिकडे बजरंगबली आहे, तिकडे जाऊ राहिलोय आपण. बजरंगबलीचं मंदिर आहे तिकडे.
लक्ष नाही आता.
एकदम सुस्तात दिसला असेल ना तुला. हे आता बांधलं ना. काही नाही आलं ना.
आणि बघू शकतात मित्रांनो, आता आपण हनुमानाचं दर्शन घेणार आहे. आता आपण बजरंगबलीचं दर्शन घेतलं आणि आता आपण जाऊ राहिलोय शिव मंदिराचं दर्शन घ्यायला. बघू शकतात मित्रांनो. तर बघू शकतात मित्रांनो इथं. तर मित्रांनो दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण चाललोय पण पंपा सरोवर आणि पुढे ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आपण चहा पिऊन पंपा सरोवर जाणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत आता बघू शकतात मित्रांनो, आप-, आपण आता चाललोय ते म्हणजे पंपा सरोवर. तर तिथे काय आहे नेमकी ते या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. बघू शकतात मित्रांनो. आणि पुढे एक आपली गाडी आहे आणि इथे गाड्या पार्किंग करून आणि लगेच आपण जाणार आहे. तर बघू शकतात मित्रांनो, दगडावरती असलेला असलेला हनुमान. आणि इथं नदी पण आहे.
हा बारा
बघू शकतात मित्रांनो नदीचा विस्तार इथं.
जाऊन जगा.
आणि आता आपण हातपाय धुवून आणि दर्शन बजरंगबलीची मूर्ती आहे.
वर थोडे लोक गोळा आणि मुडून पडला काय आला हे बाय खाला नाही काय.
तर मित्रांनो आपले जिथं उभे आहे तिथं जो बजरंगबली दिसतोय तिथं राम आणि लक्ष्मण त्या कुंडामध्ये आगळत होते. त्याच्यासाठी हा बजरंगबली तिथं लक्ष देण्यासाठी बसलेला आहे. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.